उल्हासनगरमधील वकील आणि सामाजिक कार्यकर्ते सरिता खानचंदानी आत्महत्या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्ह्यांची नोंद करण्यात आली आहे. सरिता खानचंदानी यांनी सहाव्या मजल्यावरून उडी घेऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये धनंजय बोडारे, शिवानी फाळके, उल्हास फाळके, जिया गोपलानी आणि राज चांदवानी यांची नावे त्यात नमूद करण्यात आली होती. मिळालेल्या माहितीनुसार या सर्वांनी विविध कारणांनी मानसिक त्रास देत आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप सुसाईड नोटमध्ये करण्यात आला आहे. सध्या या प्रकरणाची पुढील चौकशी विठ्ठलवाडी पोलीस करत आहेत. सामाजिक कार्यकर्त्या सरिता खानचंदानी यांनी त्यांच्या राहत्या घरी सातव्या मजल्यावरून उडी मारत आत्महत्या केली होती. सरिता खानचंदानी यांनी सामाजिक कार्य करत महाराष्ट्रातील डीजे हे वाद्य बंद करण्यामध्ये मोठी भूमिका बजावली होती. त्यानंतर त्यांनी अचानक इमारतीच्या सातव्या मजल्यावरून उडी मारत आत्महत्या केली होती. यासह उडी मारतानाचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल केला होता. यावेळी सुसाईड नोट देखील आढळून आली. त्यावरून विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला. मात्र आत्महत्या नेमकी का केली याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून नातेवाईकांचा जबाब नोंदवून पुढील कारवाई करणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र सध्या घडीला शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांच्यासह पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.